परिमळ गेलिया ओस फूल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. हाची अनुताप घेऊनी सावध, हाची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध करी मना. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. एक तास उरला खट्वांगरायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला, हरिमुखी गाता हरपली चिंता. त्या नाही मागुता जन्म घेणे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आता कृपा भांडवल सोडी, भरी मती माझी पोतडी. जागृतादि त्रयोन्मुक्तं जाग्रतादिमयं तथा. ओंकार एक सुसंवेद्यं यत्पदं तन्नमाम्यहं. पांडुरंगा करू प्रथमा नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांचिया. दुसरे चरण संतांचिया. दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुकाराम.
जयांचे केले होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, तेची नमस्कारो आता. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, हा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, लाधलो पावन झालो चराचरी.
करुणा करा, करुणा करा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, लाधलो पावन झालो चराचरी.
देवी मी जे जे बोले ते ते प्रभू तुमचे शिकविले, म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा मस्तक हे पाया.
मस्तक हे पायावरी, हे पायावरी, मस्तक हे पायावरी.
मस्तक राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या.
राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या, राहो निरंतरी संतांच्या.
विठ्ठला, विठ्ठला. आयुष्या शेवटी देह तैसा, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे.
घेतलेला अभंग एका जनार्दनी ही ज्यांची नाममुद्रा आहे असे संत श्रेष्ठ श्रीमंत श्री संत एकनाथ महाराज यांचा हरिपाठ प्रकरणातील 5 चरणाचा अभंग असून या अभंगाच्या माध्यमातून नाथ महाराज दोन गोष्टींचा खुलासा करतात. या शरीराचं अनित्यत्व आणि भगवंताच्या नामाची महिमा या अभंगाच्या माध्यमातून प्रतिपादन करतात. विठ्ठला विठ्ठला. वरवर अभंग पाहिला तर असं वाटतं संपूर्ण अभंगामध्ये फक्त शरीराच्या किंवा नरदेहाचं अनित्यत्व सांगतात असं दिसतंय, परंतु हे परंपरेचं बोलणं आहे. वास्तव सांगणं हे आहे की या अभंगामध्ये केवळ नामाचंच महिमा किंवा भगवंताच्या प्राप्तीचं नाम या साधनाचाच विचार नाथ महाराज करतात. विठ्ठला विठ्ठला. अनंत कोट ब्रह्मांड नायक अकार उकार मकार करुणालय अखिल गुणनिधान जगदाधार रुक्मिणी प्राण संजीवन श्री पंढरीनाथाच्या असीम कृपेने ज्ञान कैवल्य तेजोनिधी विश्वमाऊली ज्ञानोबाराय वैराग्य रागरसिक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय शांतिब्रह्म श्रीमंत श्री एकनाथ महाराज आदी करून सकल संत मांदियाळीच्या अपूर्व असीम अपार कृपानुग्रहाने सुरू आहे या ठिकाणी हा नैमित्तिक एक दिवसीय श्राद्धाचा म्हणा किंवा पुण्यस्मरणाचा हा कार्यक्रम आपल्याला सर्वांनाच ज्ञात आहे. ज्यांच्या जाण्याला एक वर्ष पूर्ण झाल्या अशा आमच्या आईसाहेब वैकुंठवासी सौभाग्यवती जनाबाई विठ्ठलपंत पुंड यांच्या विठ्ठलपंतांच्या सौभाग्यवती त्यांचं एक वर्षापूर्वी आपल्यातून जाणं झालं. त्यानिमित्तानं काहीतरी भगवंताच्या नामाचं चिंतन व्हावं, काहीतरी आपल्या हातून अन्नदान व्हावं, सत्कर्म व्हावं, कोण्या ना कोण्या रूपाने उत्पन्न होणारं पुण्य आमच्या आईसाहेबांच्या सद्गतीला कारण व्हावं. त्या अनुषंगानं त्यांचे पती श्री हरिभक्तपरायण विठ्ठलपंत पुंड, त्यांचे दीर मोहिनीराज पुंड, त्यांचे चिरंजीव कचरू पुंड, पुतणे आहे कारभारी गंगाधर पुंड, त्यांची मुलगी आहे साखराताई पुंड वाघुले, त्यांचे दोन नातू आहेत, पैकी एक विद्यमान उपसरपंच आहेत असे दीपक भाऊ पुंड आणि संदीप दादा पुंड आणि आपण सर्वच या पुण्य ज्ञात अज्ञात आपण सर्वच या एकदिवसीय नैमित्तिक कार्यक्रमाकरता आलात. उपस्थित आमचे पारमार्थिक स्नेही पूजनीय रामेश्वर महाराज आहेत आणि आपण सर्व सुसे कंपनीच्या वतीने मला ही सेवा आली. खरं तर सेवा करण्याचा अधिकार नसतानाही या ठिकाणी उभा राहण्याचं धाडस आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं करतोय. अधिकार संपन्नतेशिवाय बोलू नये असं शास्त्र सांगतं. या चौरे साहेब विठाला विठाला. महाराज, आमच्याकडे जर अधिकार नसेल तर बोलावं का? तर अवश्य बोलावं. त्याची तीन कारणं अशी सांगितली जातात, परंपरेने सांगितली जातात. जो अधिकार परमार्थाचा आमच्याकडे नाही त्या अधिकाराच्या प्राप्तीकरता अवश्य बोललं जावं. दुसरं कारण, साधू संतांचं जे वाङ्मय आहे, जे शब्द आहेत, ते शब्द केवळ आमच्या ओठावर ना राहता, ओठामध्ये न राहता ते आमच्या पोटामध्ये जावेत एवढ्या करता बोलावं. आणि साधू संतांच्या शब्दांची अर्थाकारता आमच्या जीवनामध्ये प्राप्त व्हावी एवढ्या करता बोलावं. विठ्ठला विठ्ठला. हल्ली परमार्थ हे साधन राहिलं नाही. परमार्थ आम्हा कीर्तनकारांचं साध्य झालंय. आणि ज्यावेळी परमार्थ साधन होतं त्यावेळी समाजाची निश्चित वाताहत होते. विठ्ठला विठ्ठला. परमार्थाची जी आज आम्ही पाहतोय दिशा आणि परमार्थाची दिशा नाम अवस्था, आज ज्या दिशेने परमार्थ चाललाय महाराज, भयंकर परिस्थिती आहे. विठ्ठला विठ्ठला. अरे हा भगवंताने दिलेला नरदेह कशा करता दिलाय?
देवे देहाधीरा भजन गमता, देवे दिला देहा भजन गमता, देवे दिला देहा
देवे दिला देह भजना गोमटा. भजना करता म्हणून आम्हाला देह दिलाय. कशा करता देह दिलाय? महाराज, सामान्य समाजाचं सोडून द्यावं. सामान्य समाज हा अज्ञानी आहे, त्यांना आपलं हित कळत नाही, अहित कळत नाही. परंतु किमान पक्षी परमार्थ करणाऱ्यानं तरी जाग राहावं, आपल्या हिताचा विचार करावा. विठ्ठला विठ्ठला. हा नरदेह उगाच आम्हाला मिळालेला नाही. एकतर तीन गोष्टी दुर्लभ शास्त्रकार सांगतात. दुर्लभम त्रयमेवैतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रय. तीन गोष्टी दुर्लभ आहेत, ऐका. एक, हा नरदेह मिळणं दुर्लभ. दुसरी गोष्ट, मिळालेला नरदेह सत्कारणे लावणं ना मुमुक्षुता प्राप्त करून घेणं दुर्लभ. आणि सगळ्यात महत्वाची तिसरी गोष्ट, महापुरुषाचा संबंध आश्रय मिळणं दुर्लभ. विठ्ठला विठ्ठला. मी तीनही गोष्टीचा थोडा थोडा विचार करतो. नरदेह हा मिळणं दुर्लभ आहे, अत्यंत दुर्लभ आहे.
नरदेह दुर्लभ झाला.
नरदेह दुर्लभ जाना, दुर्लभ आहे, अत्यंत दुर्लभ आहे नरदेह. जन्माला येण्याची कारण मीमांसा साधू संत तीन पद्धतीने सांगतात. ज्ञानोबरायांना विचारलं तर ज्ञानोबाराय जन्माला येण्याचं कारण आपलं कर्म सांगतात. तुकोबरायांना विचारलं तर तुकोबारायांना पाप पुण्याची समानता ज्या ठिकाणी होते त्यावेळी नरदेह मिळतो. नाथ महाराजांना विचारलं तर नरदेहाला येण्याचं कारण वासना सांगतात. विठ्ठला विठ्ठला. म्हणजे जन्म मिळण्याकरता तीन कारणाचा विचार करावा लागेल. पहिला आहे कर्म. अगा कर्मी जे उरावे ते तिही सुखदुःखी फळावे, तेथ भोगावया यावे देहा एका. विठ्ठला विठ्ठला. आमचं वर्तमान जे कर्म आहे ते आमच्या पुढच्या गतीला कारणीभूत ठरत. पहिलं कारण आहे कर्म, दुसरं कारण आहे पाप पुण्य. विठ्ठला विठ्ठला. पाप पुण्य करोनी जन्मा येतो प्राणी, पाप पुण्य करोनी जन्मा येतो प्राणी.
पाप पुण्य
नरदेह येऊनी हानी केली, नरदेह येऊनी हानी केली, हानी केली. पाप पुण्य करोनी जन्मा येतो प्राणी, पाप पुण्य करोनी जन्मा येतो. मूळ पाहिले शोधोनी. जन्माचे ते मूळ पाहिले शोधोनी. दुःखाची कारण जन्म घ्यावा, दुःखाची कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करोनी जन्मा येतो प्राणी. जन्म घ्यावा, पाप पुण्य करोनी. पाप पुण्य करोनी जन्मा येतो प्राणी. जीव कसा जन्माला येतो महाराज? ज्यावेळी पाप आणि पुण्याची समानता होते त्यावेळी हा नरदेह मिळतो. महाराज, जर पुण्य अधिकच झालं आणि पाप कमी झालं तर लोकलोकांतराची प्राप्ती म्हणजे ऊर्ध्व लोकाची प्राप्ती, आणि जर पाप अधिकच झालं तर नीच योनीची प्राप्ती. विठ्ठला विठ्ठला. आणखी एक नाथ महाराज कारण सांगतात, हरिपाठामधलं प्रमाण आहे, आठवलं पाहिजे. वासना या जन्माला येण्याची एक कारण आहे वासना.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे,
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे.
तेची झाल्या गे हरिरूप,
तेची झाल्या
तेची झाल्या गे हरिरूप,
तेची झाल्या
हरिमुखी गाता हरिमुखी गाता.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. जन्माकरता तिसरं कारण सांगितलं वासना. आणि एवढा दुर्लभ नरदेह आम्हाला मिळाला महाराज. मनुष्य देहाचं दुर्लभत्व सांगतात. एक आहे, तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्या ना, मनुष्यत्वम, नरदेह दुर्लभ आहे. दुसरा आहे मुमुक्षुत्वम. महाराज, नरदेहाला यावं, प्रपंच करावा आणि मरून जावं हे नरदेहाचं कर्तव्य नाही. अरे नरदेहाला यावं, आत्मबोध करून घ्यावा आणि मुक्त व्हावं हे नरदेहाचं कर्तव्य. विठ्ठला.
महाराज, आत्मबोधाचा यच्च यावत जीवाला विसर पडला. आम्ही आमचा जन्म कशा करता आहे हेच विसरलो महाराज. नेमका तिथे चूक झाली. आत्मबोधाचा विसर चौरे साहेब ज्या ज्या ठिकाणी पडतो त्यावेळी देहावरचे आदर उभे राहतात, देह अहंकार उभे राहतात. ज्ञानोबाराय त्या संबंधानं बोलतात. का आत्मबोधाचा विसर पडला? जे इंद्रिया कामी भरू, देहाची वरी आदरू, म्हणून पडला विसरू आत्मबोधाचा. आत्मबोधाचा विसर का पडला? कारण परमार्थ करणाराचा देहावरचे आदर वाढले. विठ्ठला विठ्ठला. समाजाने मला मान्यता द्यावी, मला मानावं, आमच्या पुढे ह भ प प पु गु लावावा, गुरुवर यांचा लावावा, याच्याकरता परमार्थ चाललाय महाराज. आमचा परमार्थ कशा करता चाललाय? वित्ता करता चाललाय. तुमचं सोडावं, तुमचं काय, तुम्ही समजा अज्ञानी आहात, पण जे आम्ही स्वतःला ज्ञानी म्हणून घेतो, ज्ञानी म्हणून घेत असतो बरं का महाराज, ज्ञानी नसतो. कशा करता परमार्थ आहे महाराज? हित काय, आपलं अहित काय, जर आम्हालाच नाही कळालं तर तुम्हाला काय डोंबलं सांगणार आहे का? विठ्ठला विठ्ठला. कमाल वाटते महाराज, कमाल वाटते परमार्थ करणाऱ्या मंडळीची. इतका देहावर आदर आहे महाराज. सांगू, एक साधं उदाहरण सांगतो महाराज. अरे किमान कीर्तनकारानं, प्रवचनकारानं आपला फोटो काढावा आणि तो आपल्याच स्टेटसला ठेवावं, याच्या इतकं दुर्दैव नाही. विठ्ठला विठ्ठला. विचार करण्याची, लोकांच्या मतावर आम्हाला जगण्याची पाळी यावी एवढं दुर्दैव आहे. काय बरं स्टेटस ठेवलं व्हॉट्सअपच्या स्टेटसला समजा महाराजांनी स्वतःचा फोटो ठेवला, काय उद्देश? अरे भगवंताचा ठेवा, तुकोबारायांचा ठेवा, ज्ञानोबारायांचा ठेवा, नाथ महाराजांचा ठेवा, आपले पूर्वश्री जे होऊन गेले परिसरातले, आपले बन्सी महाराज असतील, माधवबा लांडेवाडीकर असतील, ह्या महात्म्यांचे स्टेटस ठेवा ना. त्या निमित्तानं लोकांना त्यांचं किमान दर्शन तरी होईल. तुमचे स्टेटस काय कामाचे? दुर्दैव आहे महाराज, म्हणजे आपण अजून देहावरच आहोत. आणि जोपर्यंत पारमार्थिक देहावर आहे तोपर्यंत तो परमार्थाला लागला नाही. कारण देह तादात्म्य भ्रांती गेल्याशिवाय परमार्थ पूर्ण होत नाही. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल, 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 विठ्ठल.